आणि त्यातून काल तर भयानक घटना पुण्यात, कोयता गँगबद्दल मी सातत्याने बोलते. आता ती कोयता गँग ही पोलिसावर हात म्हणजे कोयता चालवते. म्हणजे पोलिसावर जर असे अत्याचार, अन्याय, अटॅक होत असतील तर सर्वसामान्य माणसांनी करायचं काय, जगायचं कसं? म्हणजे गुंडांचं राज्य झालंय महाराष्ट्र. म्हणजे आपल्या लेकी सुरक्षित नाहीत. अहो, आमचा पोलीस ज्याच्या वर्दीबद्दल आम्हाला जन्मापासून सार्थ अभिमान आहे. कुठल्याही लहान मुलाला विचारा की तुला मोठेपणी काय व्हायचंय, तो म्हणेल डॉक्टर, पोलीस नाहीतर शिक्षक. एवढा अभिमान आहे आम्हाला आमच्या पोलिसांचा. आणि त्या पोलिसावर अशी कोयता गँग कोयता चालवते. मग राज्याचे गृहमंत्री करतायत काय? हाच पण प्रश्न आहे ना. त्यांनी नैतिकता दाखवावी आणि राजीनामा दिला पाहिजे. ना मुली सुरक्षित आहेत ना पोलीस सुरक्षित आहेत. कशाची तरी जबाबदारी घ्या हो.